सोन्याच्या मोहरांनी भरलेला हंडा हा परिकथेतला दमदार विषय. सोन्याच्या मोहरा, दागदागिने ही सगळी संपत्ती डोळ्याचं पारणं फेडणारी. वय वाढल्यानंतर या परिकथा जरी मागे पडत असल्या तरी सोन्याचा हंडा गवसला पाहिजे हे आपल्याला वाटतच राहतं. आता सोन्याची नाणी मिळाली पाहिजे या इच्छेमध्ये काही गैर नाही, पण त्यासाठी दुसऱ्याची शेतजमीन उकरून काढणं कितपत योग्य आहे? होय, मध्य प्रदेशच्या बुऱ्हाणपूर इथल्या असीरगड येथे हाच प्रकार गेले काही काळ सुरू होता. कुदळ, फावडा इतकंच नाही तर मेटल डिटेक्टर घेऊन लोक सोन्याच्या शोधात निघाली होती आणि याला कारण ठरलं नुकतंच प्रदर्शित झालेला Chhaava हा सिनेमा. नेमकं हे प्रकरण आहे तरी काय? बुऱ्हाणपूर या नगरीचं वास्तव काय? जाणून घेऊया आज या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी मुकुल आव्हाड आणि कॅमेरावर आहेत आर्य मांजरेकर. MahaMTB मध्ये आपलं स्वागत. विकी कौशलच्या दमदार अभिनयाने नटलेला Chhaava हा सिनेमा बॉक्स ऑफिसवर सुपरहिट ठरलाय. पाचशे कोटींची विक्रमी कमाई करणाऱ्या या चित्रपटाला लोकांनी अक्षरशः डोक्यावर घेतलंय. चित्रपटातले संवाद, अंगावर शहारा आणणारे प्रसंग यामुळे या सिनेमाने लोकांच्या मनात घर केलंय. परंतु दुसऱ्या बाजूला या सिनेमामुळे एक आगळी वेगळी शोध मोहीम सुरू झाली आहे. Chhaava चित्रपटाच्या सुरुवातीलाच छत्रपती संभाजी महाराजांनी बुऱ्हाणपूरवर केलेली स्वारी दाखवण्यात आली आहे. यामध्ये असीरगड किल्ल्याच्या परिसरात असलेला खजिना सुद्धा दाखवण्यात आला. हाच मुघलकालीन खजिना शोधण्यासाठी बुऱ्हाणपूर जवळच्या असीरगड किल्ल्याच्या परिसरात काही दिवसांपूर्वी लोकांची अक्षरशः झुंबड उडाली. तीन ते चार दिवसांपूर्वी या भागात अशी अफवा पसरली की सोन्या चांदीची नाणी इथेच आहेत आणि म्हणूनच रात्रीच्या गडद अंधारात सुद्धा लोक खजिन्याच्या शोधात निघाली. या संदर्भातील अनेक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाले. यातील काही जणांनी सोन्याची नाणी सापडल्याचा दावा केला असला तरी त्याबद्दलची खरी माहिती अद्याप समोर आलेली नाही. या सगळ्या प्रकारामुळे असीरगडचे स्थानिक रहिवासी आणि जमिनींचे मालक मात्र त्रस्त झाले. स्थानिक प्रशासनाला जेव्हा हा सगळा प्रकार लक्षात आला तेव्हा पोलीस प्रशासन सतर्क झालं. बुऱ्हाणपूरचे पोलीस अधीक्षक देवेंद्र पाटीदार माध्यमांशी संवाद साधताना म्हणाले की घडलेल्या सगळ्या प्रकाराची आम्ही चौकशी केली असून यापुढे विनापरवाना कुणालाही खोदकाम करता येणार नाही. तसे केल्यास त्यांच्यावर कठोर कारवाई केली जाऊ शकते. यापूर्वी देखील अनेकदा या भागात सोन्याची नाणी असल्याची अफवा पसरली होती, परंतु अद्याप तरी या नाण्यांमुळे कुणाचं नशीब चमकलं नाही. आता आपण जाणून घेऊया बुऱ्हाणपूर या नगरीचा इतिहास. तप्ती नदीच्या काठावर वसलेलं बुऱ्हाणपूर एकेकाळी राष्ट्रकूट साम्राज्यातील महत्त्वाचं नगर होतं. मात्र मध्ययुगीन काळात बुऱ्हाणपूरला विशेष महत्त्व प्राप्त झालं. तेराशे अठ्ठ्याऐंशी साली फारुखी राजवटीतील मालिक नसीर खान याने बुऱ्हाणपूर या नगरीचा नव्याने शोध घेतला. बुरहान उद्दीन या सुफी संतामुळे या नगराला बुऱ्हाणपूर असं नाव पडलं. पुढची अनेक वर्ष फारुखी राजवटीचं बुऱ्हाणपूरवर राज्य होतं. सोळाशे एक साली अकबराने बुऱ्हाणपूर प्रदेश आपल्या ताब्यात घेतला आणि अशा प्रकारे मुघलांच्या खानदेश सुभ्याची ती राजधानी बनली. म्हणूनच बुऱ्हाणपूरला दख्खनचा दरवाजा अशी ओळख सुद्धा प्राप्त झाली. मुघलांच्या काळात श्रीमंत प्रदेशांपैकी बुऱ्हाणपूरचं नाव आघाडीवर होतं. हिऱ्या मोत्यांचे अनेक व्यापारी इथे राहत असत.
छत्रपती संभाजी महाराजांनी तीस जानेवारी सोळाशे एक्क्याऐंशी ला या सगळ्या भागावर स्वारी केली. अनेक श्रीमंत व्यापाऱ्यांवर छापे मारत महाराजांनी असीरगड किल्ल्यावर सुद्धा हल्ला चढवला. या प्रकारामुळे औरंगजेबाचं चांगलंच धाबं दणाणलं. पुढे सतराशे पन्नासच्या दरम्यान सदाशिवराव भाऊंनी हैदराबादच्या निजामाला धूळ चारत बुऱ्हाणपूर जिंकलं होतं. एकेकाळी श्रीमंत व्यापाऱ्यांची मांदियाळी असल्यामुळे बुऱ्हाणपूरच्या पोटात आज सुद्धा मौल्यवान खजिना असू शकतो असं मत काही इतिहासकारांनी व्यक्त केलंय. सोन्या चांदीची नाणी आपल्याला मिळतील या आशेने काही लोकांनी इथे खोदकाम सुरू केलं. मात्र परवानगीशिवाय जर कोणी खोदकाम करत असेल तर त्यांना तुरुंगवासाची शिक्षा होऊ शकते. Chhaava चित्रपटामुळे छत्रपती संभाजी महाराजांच्या बलिदानाचा इतिहास मोठ्या प्रमाणात लोकांपर्यंत पोहोचला. अनेकांनी पुन्हा एकदा इतिहासाची पानं चाळायला सुरुवात केली. ज्येष्ठ साहित्यिक शिवाजी सावंत यांच्या Chhaava कादंबरीची मागणी पुन्हा एकदा वाढली. वेगवेगळ्या विषयांवर समाज माध्यमांमध्ये चर्चा घडू लागली. एकूणच काय तर Chhaava या सिनेमामुळे इतिहासातले वेगवेगळे कंगोरे आपल्या समोर आले. लोकांनी उत्स्फूर्तपणे खजिन्याचा घेतलेला शोध हा त्याचाच एक भाग म्हणायला हवा. खजिन्याच्या या शोधाविषयी तुम्हाला काय वाटतं हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि Maha M T बीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.